नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशीच्या उपवासाला एनर्जी टिकून ठेवण्यासाठी घरगुती साहित्यामध्ये महिनाभर टिकणारे उपवासाचे पौष्टिक लाडू बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मोजून एका वाटीने 1.5 वाटी शेंगदाणे टाकून घेतले. आता हे शेंगदाणे आपल्याला मीडियम आचेवर सतत असे चमच्याने हलवत छान खमंग भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांमध्येच या ठिकाणी बघू शकाल की आपले शेंगदाणे आता छान खमंग भाजलेले आहे. आता खमंग भाजलेले शेंगदाणे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कढईमध्ये अर्धी वाटी खोबरे टाकायचे आणि खोबरेसुद्धा मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं सतत चमच्याने हलवत भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की खोबऱ्याचा आता हलकासा ब्राऊन रंग झालेला आहे. असं खोबरं भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटीभर तीळ टाकून घ्यायचे. आता तिळासोबत परत खोबरे आपल्याला 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल आता खोबरे आणि तीळ छान भाजलेले आहे. भाजलेले खोबरे आणि तीळसुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 8 ते 10 बदाम आणि 8 ते 10 काजू टाकून घ्यायचे. काजू बदाम भाजण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा तूप टाकायचं आणि तुपामध्ये आपल्याला काजू बदाम छान ब्राऊन रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकाल काजू बदाम छान भाजलेले आहे. आता भाजलेले काजू बदाम सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला पाव वाटीभर पेंड खजूर टाकून घ्यायची. इथे मी पेंड खजूरच्या ब्या काढून घेतल्या आणि नंतर पेंड खजूर वापरलेली आहे. तर आता ही पेंड खजूर अशी मंद आचेवर आपल्याला चमच्याने दाबत 2 ते 3 मिनिटं छान या तुपामध्ये परतून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की आता पेंड खजूर छान सॉफ्ट झालेली आहे. अशी पेंड खजूर सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गूळ पेंड खजूरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पेंड खजूर गरम असल्यामुळे गूळ पटकन वितळायला सुरुवात होते. तर या ठिकाणी गूळ वितळायला लागला कीच या ठिकाणी आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम पेंड खजूरमध्ये आपल्याला हा गूळ चमच्याने असा 2 मिनिटं मॅश करत राहायचा आहे, म्हणजे आपला गूळ लवकर मॅश होईल. आपल्याला फक्त या ठिकाणी गूळ मॅश करून घ्यायचा आहे. अगदी थोड्याच वेळात तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की गूळ आपला आता बऱ्यापैकी वितळलेला आहे. तर आता आपल्याला पेंड खजूर आणि गुळाचं मिश्रण या कढईमध्ये असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे.
आणि त्यानंतर भाजलेले सर्व साहित्य मी आता थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये भाजलेले सर्व पदार्थ टाकून घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद करत हे सर्व पदार्थ आपल्याला जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पदार्थ मी ग्राइंड करून घेतले. बघू शकता असे छान जाडसरच पदार्थ आपल्याला सुरुवातीला ग्राइंड करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर ग्राइंड केलेले सर्व पदार्थ आपल्याला पेन खजूर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर पेन खजूर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये हे सर्व पदार्थ आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पेन खजूर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये सर्व साहित्य आता छान एकजीव करून घेतलं आहे. एकजीव झाल्यानंतर परत आपल्याला तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये परत आपल्याला हे लाडूचं मिश्रण थोडंसं टाकून घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे लाडूचं मिश्रण आता छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी ग्राइंड करून घेतलं. ग्राइंड केल्यानंतर बघू शकता एकदम मस्त असं आपलं लाडूचं मिश्रण तयार झालं. या मिश्रणाचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, मस्त छान रवाळ झाला आहे आणि गूळ आणि पेन खजूरमुळे तुम्ही बघू शकाल की या मिश्रणाला छान असा सॉफ्टपणासुद्धा आलेला आहे. तर आता ग्राइंड केलेलं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि शिल्लक राहिलेलं लाडूचं मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मिक्सर चालू बंद करत छान असं ग्राइंड करून घ्यायचे. तर या ठिकाणी सर्व मिश्रण आता मी ग्राइंड करून घेतलं आहे. ग्राइंड केल्यानंतर आता हे मिश्रण थोडंसं हाताने मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर आता या मिश्रणामध्ये फक्त आपल्याला 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि टाकलेलं तूप हाताने परत या लाडूच्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता लाडूचं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण लाडू बनवून घेऊ. ज्या आकाराचा लाडू आपल्याला बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि हाताने दाबत असं छान लाडू बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि सहज असा या ठिकाणी आपला लाडू बनवून झालेला आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी सर्व लाडू तयार करून घेतलेत. बघू शकता अगदी मस्त असे आपले लाडू तयार झाले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बनवलेला लाडू मी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असे हे लाडू तयार होतात. चवीला तर हे लाडू फारच छान लागतात आणि विशेष म्हणजे एकदा बनवून हे लाडू महिनाभर खाऊ शकतो. हे लाडू तुम्ही उपवासाला एनर्जी टिकून ठेवण्यासाठी किंवा इतर वेळेस रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा हे लाडू खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.